कसे आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी माझ्या मित्रांसंग बिर्याणी पार्टी करणार आहे आणि पार्टी रानात करणार आहे. रानात पार्टी करायला जी मज्जा आहे ती मज्जा कुठेच नाही. तर चला मित्रांनो, आधी चिकन आणायला जाऊया. हे बघा मित्रांनो, चिकन घेतलंय. अंधार पण लय झालाय, लय उशीर झालाय. ती काय आहे, मित्र कामामध्ये बिझी होते ना, त्यामुळे यायला त्यांना टाईम झाला, म्हणून उशीर झाला. हे बघा मित्रांनो, एकाशने केवढा मोठा दगड आणलाय चूल बनवायसाठी. मला एक सांग, हेव दगड नेमकं चूल बनवायला आणलाय का मला हाणायला आणलाय? हे बघा मित्रांनो, चूल बनवायला दगड सापडला. हे बघा मित्रांनो, आपली ही चूल आणि ह्याला पेटवायसाठी ही सरपान आणले. मित्राला म्हणलं बिर्याणी बनवायसाठी थोडे कांदे घे, हे आखी गुणीच घेऊन चाललाय. आता आज नेमकं चिकन बिर्याणी खायची का कांदा बिर्याणी खायची कळाना झाली. हे बघा मित्रांनो, हे आपली चूल तयार झाली. आता ह्याला पेटवूया. हे बघा मित्रांनो, चूल पेटली आता आपली. हे बघा मित्रांनो, माझा मित्र आता चुलीला जाळ घालितोय. <laughs> त्याला लय थंडी वाजली. मित्र तर बिर्याणी व्हायची आधीच हात धुतोय, बहुतेक लय खातोय काय नाही वाटतं आता. <laughs> ओके. हे बघा मित्रांनो, चिकन ह्याला थोडंसं शिजवून घेऊया. जाळीजला जाळाव लवकर. थोडं मागं सरक, नाही तर बाबा या जळत यान.
सरपंच सगळं लिपाचं आणलंय.
अयो दमानी, नाही तर पातीला पालथं झालं असतं आता.
तिला गिर जाता तिला तर गिर जाता मग खतमच हो गया.
उपाशी झोपायला लागलं असतं आता सगळ्यांनाच.
पार्टी.
आपल्या पार्टीचं शेवट इथं झालं असतं लगेच. माझ्या ह्या मित्राला भूक बी लय लागली. बारीक तोंड करून बसलाय मागाच्या धरून. सारखा म्हणतोय कवा बिर्याणी होईन, कवा बिर्याणी होईन. हे बघा मित्रांनो, रात्रीचं कसं मस्त वाटतंय रानामध्ये, मस्त वातावरण आहे, कोणाची एक नाही दोन नाही. आणि रात्रीचं रानामध्ये पार्टी करायला लई मजा येते.
हे बघा मित्रांनो, चिकन पण शिजलं. माझ्या मित्राला भूक लागली म्हणून तो चिकन खातोय. खा खा, दामाने खा, नाही तर ठसका लागायचा. टेन्शन लई घेऊ नको. आणि सगळं खायचं असलं तर सगळंच खा, लाजू काय नको. पार्टी काय आपली अजून एक दोन दिवसांनी करता येईल. मित्रांनी बसल्या बसल्या पावसात चिकन खाल्लंय आणि मग ते चवच लागाना. हे बघा मित्रांनो, मी टमाटर आणि कांदा कापलाय. हे बघा मित्रांनो, टमाटर कांदा. आता चिकन बिर्याणी बनायला सुरू करूया. घाबरू नका, घाबरू नका, एक आता लगेच मागं सरकतोय.
गरम होत नाही भाऊ.
मोठा जाळ झालता. जाळ लावा, जाळ इजला. माग सारखा नाही तर पायाला पोळून.
दूर कमी करा.
आग लागेल.
आग लग नाही कोण लावली.
वाह, क्या खुशबू आ रही है बिर्याणी की. मित्र लिंब आणायला गेलेत रानामध्ये. नेमकं लिंब आणायला गेले का लिंबून हे झाड उपटाय गेलेत कळना झालंय. लय वेळ झालं गेलेली. बिर्याणी आपली तयार झाली का नाही नेमकं? अजून अजून थोडं पाणी राहिलं मित्रांनो. एवढं पाणी आटलं का मग ओकेच. आले माझे मित्र. तुम्ही नेमकं लिंब आणायला गेलतात का लिंबुनीचे झाडं उपटाय गेलतात? हे बघा मित्रांनो, आपली बिर्याणी आता तयार झाली. मस्तपैकी दाबून खायची पोट भरून. या मित्रांनो, तुम्ही पण बिर्याणी खायला. मस्त झाली बिर्याणी. विकास, बिर्याणी कशी झाली? चांगली झाली ना? तुम्ही तर खातानी बोलतच नाही. चांगली ना बिर्याणी? चांगली झाली ना? मित्रांनो, बिर्याणी पार्टी झाली आमची. आम्ही चालत आता घरी रात्रीच्या बारा वाजल्यात. तर thank you मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.